माजलगावचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी प्रकाशित केलेल्या जाहीरनाम्यात विकासाचे कोटीच्या कोटी आकडे छापण्यात आले. त्यातील अनेक कामे झाली, काही प्रस्तावित तर काही प्रगतीपथावर. त्यांच्या जाहीरनाम्यातील विकास कामांच्या निधीची टोटल केली तर तेवढ्या पैशात माजलगावचं सिंगापूर झालं असतं, पण ते झालं नाही. ते का झालं नाही याचं कारण तुम्हाला माहिती आहे का? नसेल तर ते आम्ही सांगतो. आमदार प्रकाश दादांचा विकासाचा जो वाद आहे त्यात ते आधी रस्त्यांची कामे करतात, नंतर माजलगावकरांच्या जिव्हाळ्याच्या पाणी पुरवठ्यासाठी पाईपलाईन मंजूर करून आणतात, मग पाईप गाडून जे रस्त्याचं नुकसान झालंय त्याच्या दुरुस्तीसाठी निधी आणतात. पण यात अजून एक गमतीची गोष्ट म्हणजे माजलगाव शहराला मागच्या चार ते पाच वर्षापूर्वी पाईपलाईन झालेली असताना त्यांना अजून पंच्याऐंशी कोटीचे पाईप रस्ते फोडून त्यात गाडायचे, नंतर रस्ते दुरुस्त करण्यासाठी साडेनऊ कोटी रुपयांचा खर्च करायचा आहे. हा भ्रष्टाचाराचा संपूर्ण प्रकार काय आहे हेच आपण या व्हिडिओतून पाहूया. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. त्याचं झालं असं की मागील साडेचार वर्षाच्या काळात नगरपालिकेवर प्रशासक होते. प्रशासक नुसते नावाला होते, त्यांनी केवळ बोलक्या बाहुल्या म्हणून काम केलं. पण या बोलक्या बाहुल्यांना खेळवणारे होते माजलगावचे आमदार प्रकाशदादा सोळंके. त्यांनी मुंबईत मंत्रालयात बसून बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला सुमारे पस्तीस कोटी चौवेचाळीस लाख तेवीस हजार दोनशे अठ्ठावीस रुपये एवढा निधीचा प्रस्ताव तयार केला. दुसरीकडे त्याचवेळी म्हणजे नगर परिषदेने पाणी योजनेचा प्रस्ताव सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मंजुरीसाठी नगर विकास विभागाकडे पाठवला होता. या दोन्ही प्रस्तावात सहा महिन्यांचं अंतर आहे. पण इथून अजून थोडं पुढे जाऊ. पाणी पुरवठा योजनेला महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तांत्रिक मान्यता दिली, तर रस्त्याच्या कामासाठी दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नगर परिषदेनं तांत्रिक मान्यतेसाठी जिल्हाधिकारी कार्यालयास प्रस्ताव सादर केला. म्हणजे या दोन्ही प्रस्तावात आता सहा दिवसांचं अंतर राहिलंय. वास्तविक या सगळ्यामध्ये आधी रस्ते खोदून पाणी पुरवठ्याची पाईपलाईन काढणे आवश्यक होते, परंतु तसं न करता अगोदर पस्तीस कोटी चौवेचाळीस लाख तेवीस हजार दोनशे अठ्ठावीस रुपयांची रस्त्यांची कामे करून घेण्यात आली. त्यानंतर म्हणजेच पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी माजलगाव नगर परिषदेनं Messrs Santosh Constructions and Infra Private Limited Nanded या कंपनीला चौऱ्याऐंशी कोटी चाळीस लाख ऐंशी हजार नऊशे एकतीस रुपयांचं पाणी पुरवठा योजनेसाठीचे कार्यारंभ करण्याचे आदेश दिले. यात विशेष हे की नवे रस्ते फोडणे जाणार असल्याने त्या रस्त्याची काळजी म्हणून ते रस्ते दुरुस्त करण्यासाठी नऊ कोटी अठ्ठावन्न लाख सतरा हजार चारशे चोपन्न रुपयांची तरतूद करण्यात आली. आता आणखी पुढे जाऊ. सन दोन हजार दहा ते दोन हजार बावीस तेवीस या कालावधीत माजलगाव शहरातील अंतर्गत पाईपलाईनचं काम विविध योजनेतून पूर्ण करण्यात आलेलं आहे. शहराचा केवळ नवा भाग अंतर्गत पाईपलाईन पासून वंचित राहिलाय. ते प्रमाण केवळ पाच टक्केच आहे. म्हणजेच ज्या ठिकाणी अगोदरच पाईपलाईन आहे त्या ठिकाणी तब्बल पंच्याऐंशी कोटी रुपयांचे नवीन पाईप टाकण्याची योजना माजलगाव नगर परिषदेत प्रशासकांच्या काळात आखण्यात आली. वास्तविक मुद्दा असा आहे की शहराला नवीन पाईपलाईनची अजिबात गरज नाहीये. जिथे पाईपलाईनची गरज होती तिथे दोन हजार एकवीस बावीस मध्ये एक कोटी त्रेपन्न लाख शहाऐंशी हजार ऐंशी रुपये खर्च करून पाईपलाईन करण्यात आली होती.
आता पाईपलाईन ऐवजी शहरात तीन मोठे जलकुंभ उभारण्याची गरज आहे, पण तसं या पंच्याऐंशी कोटीच्या योजनेत कुठंच नमूद नाही. शहरात जुना मोंढा गणपती मंदिरामागे जी पाण्याची टाकी होती ती पाडून तिथेच नवी टाकी उभारणं अत्यंत गरजेचं आहे. त्या टाकीचा नुसता सांगाडा सध्या उभा आहे. या सांगाड्यातून माजलगावच्या लोकांना पाणी देणार आहेत का हा खरं तर प्रश्न आहे. कुठल्याही योजनेवर खर्च करण्यापूर्वी कुठून कुठपर्यंत पाईपलाईन करायची याचा उल्लेख असतो, त्यावरून अंदाजित खर्च काढण्यात येतो. इथे मात्र कुठलीही स्थळ पाहणी न करता मुंबईत बसून कागदावरच स्थळ पाहणी उरकण्यात आली आहे आणि पंच्याऐंशी कोटीची योजना मंजूर करून आणण्यात आली आहे. आता माजलगाव शहरात एकोणीस मार्च दोन हजार एकवीस ते पाच जून दोन हजार पंचवीस या काळात छत्तीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख नऊ हजार तीनशे आठ रुपये खर्च करून रस्ते तयार करण्यात आलेत. अर्थात टक्केवारीच्या रस्त्याला क्वालिटी किती असणार हा दुसरा मुद्दा आहेच. आता आम्हाला या माध्यमातून एवढंच सांगायचंय की पाईपलाईनची गरज नसताना पंच्याऐंशी कोटी रुपयांची योजना आणली. तीन जलकुंभांची गरज असताना एकही जलकुंभासाठी प्रयत्न नाहीयेत. मुळात जलकुंभच नाही तर पाईपलाईनमध्ये पाणी कुठून येणार? म्हणजे पंच्याऐंशी कोटीत गुत्तेदार पोसायचा, गुत्तेदाराच्या आडून आपणच माल गडप करायचा, असा एकंदरीत प्रकार माजलगावात आमदार प्रकाश सोळंके यांच्याकडून करण्यात आलाय. एकतर पाणी पुरवठा योजनेत दिखाव्यासाठी एक दोन कोटीचे पाईप गाडून बाकीचा सब माल फस्त करण्याचा डाव दिसतोय. दुसरं असं की रस्त्याच्या दुरुस्तीसाठी असलेला नऊ कोटी अठ्ठावन्न लाखाचा निधी देखील असाच गडप करायचा, कारण पुढे इन्स्पेक्शन झालं तरी पाईप उकरून बघितले जाणार नाहीत आणि पाईपच गाडलेले नसल्यामुळे रस्ते दुरुस्तीचाही काहीच प्रश्न नाही. त्यामुळे कार्यारंभने जेव्हा याचा सखोल अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं की एकाच कामावर दोनदा निधी आणायचा आणि पहिलंच काम दाखवून दुसरा निधी गडप करायचा, किंवा मग एकच काम दोन दोन वेळा करून गुत्तेदार पोसायचा, त्यातून स्वतःचा टोल वसूल करायचा आणि प्रकरण अंगलट आलंच तर मग नगराध्यक्ष जेलमध्ये टाकून मोकळं व्हायचं. असा सगळा प्रकार असल्याचं लक्षात येते. बाकी हे सगळं विकासाचं विजन कोणाचं तर माजलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते आणि विकास पुरुष आमदार प्रकाशदादा सोळंके यांचं. पण आमदार सोळंके यांची ही योजना तडीस जाऊ नये यासाठी माजलगावचे अशोक तुकाराम शेजूळ यांनी बीड जिल्हाधिकारी यांना सविस्तर तक्रार देत पाणी पुरवठा योजनेचा निधी गुत्तेदाराला देऊ नका म्हणून अर्ज केला. त्याऐवजी शहरात जलकुंभाची आवश्यकता आहे, शहरात नव्याने तीन जलकुंभ तयार करण्यात यावेत अशी मागणी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेल्या तक्रारीत केली आहे. आता हेच पाहायचंय की जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन शेजूळ यांच्या तक्रारीचा सन्मान करतात की माजलगावच्या भ्रष्टाचाराला खतपाणी घालतात. बाकी माजलगावकर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवे असाल तर कार्यारंभला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.